शेतकरी मित्रांनो नमस्कार. चला आज आपण फेरोमन ट्रॅप म्हणजेच फनेल ट्रॅप कसा लावायचा, त्याच्यापासून काय काय फायदे आहेत याबद्दल जरा माहिती पाहूया. आता आपण शेतीमध्ये पिकांचं किडींपासून संरक्षण करत असतो, तर यांत्रिक पद्धतीने किडींचं संरक्षण करणे किंवा या पद्धतीमध्येच फेरोमन ट्रॅपचा वापर येतो. तर या <clears throat> यांत्रिक पद्धत म्हणजेच एक प्रकारचं यंत्र असतं, त्या यंत्राच्या साहाय्याने आपण किडींचा नायनाट करत असतो. तर याच्यामध्ये मुख्य तत्त्व असं आहे की या याच्यामध्ये ही जी मध्ये लाल कलरची गोळी दिसतीये, या गोळीला मादी पतंगाचा एक वास असतो. या वासामुळे आपल्या शेतातील जे नर पतंग असतात त्या वासाच्या दिशेने आकर्षित होतात आणि तिथे मध्ये त्या नरसाळ्यासारखं जे दिसतंय फनेल त्याच्यामध्ये येऊन पडतात आणि खाली त्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये गोळा होतात आणि आपण त्याचं निरीक्षण करायचं असतं आणि निरीक्षण केल्यानंतर त्या ट्रॅपमध्ये सापडलेले जेवढे पतंग असतात ते एकतर कीटकनाशकाच्या द्रावणामध्ये टाकून नष्ट करायचे असतात किंवा शक्य झाल्यास शेताच्या बाहेर नेऊन त्यांना एखाद्या खड्ड्यामध्ये चांगलं खोलवर गाडून टाकायचं असतं. अशा प्रकारे आपण त्या नर पतंगांचा नायनाट केल्यामुळे त्यांच्यापासून पुढे जी प्रजा उत्पन्न होणार आहे, म्हणजे जे आळ्या त्यांचं नर आणि मादीचं मिलन होणार आहे ते होत नाही आणि त्याच्यातून जे आळे तयार होणार आहेत पुढे त्या कमी प्रमाणात होतात. अशा प्रकारे पुढे आपल्याला पिकाची होणारे नुकसान या गोष्टीमुळे टाळता येते. आता हा फेरोमन ट्रॅप या पद्धतीने शेतामध्ये लावायचा असतो. आपलं जे पिकाची उंची असते त्या पिकाच्या उंचीपासून साधारणपणे एक फूट उंचीवर हा फेरोमन ट्रॅप लावायचा असतो. आता इथे आपण फेरोमन ट्रॅप जो लावले आहे त्या फेरोमन ट्रॅपच्याच एका उंच काठीला पक्षी थांबा देखील आपण उभा करत आहे. तर पक्षी थांबा ही देखील एक <clears throat> कीटक नियंत्रणाची पद्धत आहे, ज्या आपल्या पिकावर आळी जी दिसते ती पक्षी त्याच्यावर थांबल्या बसल्यामुळे पक्ष्यांना एक प्रकारचा थांबा मिळतो आणि त्या पक्ष्यांना थांबा मिळाल्यामुळे त्यांना त्या पिकाचं निरीक्षण करता येतं आणि कुठं जर आळी दिसली तर पक्षी ती आळी वेचून खातात. त्यामुळे देखील आपल्या हरभरा पिकाचा, आता हा पण हरभरा पिकामध्ये हा फेरोमन ट्रॅप लावलेला आहे, तर त्याच्या पक्षी थांब्यामुळे देखील आपल्या आळ्यांचं नियंत्रण होतं आणि आपल्या उत्पन्नात वाढ होते. म्हणजे हे आपल्याला <clears throat> फक्त उभं करायचं आहे, त्याला खर्च काहीच नाही. आता आपण पाहूया त्या ल्यूर, जो लाल कलरचा ल्यूर आहे. आता हे शेतकऱ्यांना मी सांगतोय तर शेतकरी पहिले चुकले होते, त्यांनी ते कड्याच्या होलमध्ये ते ल्यूर लावायचा प्रयत्न केला होता, परंतु तो आपल्याला त्या जे थाळी आहे वरून झाकण आहे त्या झाकणाला अशा पद्धतीने त्या ल्यूरला अजिबात हाताचा स्पर्श होऊन द्यायचा नाही, कारण त्याला जो वास असतो आपल्या हाताला कधी कधी आपण कुठेतरी हात लावतो, काही शेतकरी आता तंबाखू मळत असतात तर त्याच हाताने लावू शकतात. त्यामुळे आता हे पहा कशा पद्धतीने ते पुडीतून असे ते एक तोंड त्या ल्यूरचं बाहेर काढायचं आणि पुडीमध्येच तो ल्यूर धरायचा आणि त्या मधल्या छिद्रामध्ये तो अशा पद्धतीने घट्ट घालायचा. त्यामुळे त्या ल्यूरला आपल्या हाताचा स्पर्श होत नाही आणि त्याचा जो ओरिजिनल वास असतो तो तसाच राहतो आणि त्याचा जो आपल्याला मिळणारा फायदा आहे तो आपल्याला योग्य प्रकारे मिळतो. तर या प्रकारे आपण एक एकर शेतामध्ये कमीत कमी दोन फेरोमन ट्रॅप लावले पाहिजेत. आणि या हरभरा पिकासाठी हिलिओ म्हणजे घाटे अळीचं नियंत्रण करण्यासाठी हिलिओ ल्यूर हा आपल्याला वापरायचा आहे. तर या पद्धतीने ट्रॅप लावताना अमावस्येच्या आधी, आता उद्या आज <clears throat> माझ्या मते तरी दशमी आहे, तर आम्ही आज दशमीच्या दिवशी हा ट्रॅप लावलेला आहे. चार पाच दिवसांनी अमावस्या येणार आहे, तर अमावस्येच्या अगोदर ट्रॅप लावल्यावर त्याचा चांगला फायदा मिळतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.